नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ दरवर्षी परीक्षेच्या आदल्या दिवशी मी अपलोड करत असतो, विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करताना थोडीशी मदत करण्यासाठी. कारण परीक्षा व ज्या बोर्डाच्या होणार आहेत ते आपल्याला एक दोन एक महिन्यापासून आपण त्याची तयारीला सुरुवात केलेली असते. त्यासोबत बरेचसे गोष्टी कंप्लीट करत आलेलो असतो. तोंडी परीक्षांचे वीस वीस मार्क मिळवण्यासाठी अभ्यास करत असतो. इतर लेखी कामं कंप्लीट करून इतर विषयांच्या लेखी परीक्षा देऊन वीस वीस मार्काची कामं कंप्लीट केली असतील आणि पुन्हा ह्या लेखी परीक्षांची तयारी आपली सुरू होते, तर त्यावेळेस बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांकडून विसरल्या जातात. मग ह्या गोष्टी विसरल्या जाऊ नयेत म्हणून परीक्षेतल्या आदल्या दिवशी असा व्हिडिओ आपण अपलोड करत होतो. परंतु विद्यार्थ्यांना आदल्या दिवशी देखील असे व्हिडिओ पाहायला वेळ मिळत नाही. आपण एक दोन दिवस आत्ता तुम्ही थोडंसं रिलॅक्स असाल तर आत्ता हे व्हिडिओ अपलोड करतोय, जेणेकरून बऱ्याचशा विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ दोन तीन दिवसात पोहोचतील आणि त्यांना याचा फायदा होईल. पहा मित्रांनो, बोर्ड परीक्षेची जी आपण तयारी करतो ना, त्या तयारीमध्ये परीक्षेला जाण्यापूर्वी आदल्या एक दिवस आधी तुम्हाला तयारी करून ठेवली पाहिजे किंवा ती तयारीला सुरुवात केली पाहिजे. कारण आपण परीक्षेला जातोय, परीक्षा आज आहे, तर आज आपण सगळी तयारी करायला घेतली किंवा काही गोष्टी ज्या आपल्याला परीक्षेत लागणार आहेत, जी साहित्य लागणार आहेत, मग असं कोणकोणते साहित्य घ्यायचं आणि मग परीक्षेला जायचं, हे तुम्ही जर परीक्षेच्या दिवशी ठरवत बसलात तर मग गोंधळ होतो. हा गोंधळ जर होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला परीक्षेच्या एक दिवस आधी सगळी तयारी करून ठेवायची आहे. तर यासाठी कोणत्या साहित्यांची गरज असते आणि कोणत्या साहित्यांची तयारी करून ठेवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. आणि यासाठी मी बोर्ड परीक्षेसाठी दहा साहित्य तयार केलेले आहेत आणि ह्या दहा साहित्यांची तयारी आपल्याला करून ठेवायची आहे. पाहिजे तर हे दहा साहित्य तुम्ही तुमच्या एका बॅगमध्ये भरून ठेवायचे आहेत. म्हणजे ज्या दिवशी परीक्षा आहे त्या दिवशी सकाळीच ती बॅग घेऊन तुम्ही डायरेक्ट निघालात तरी तुमचं काम होऊ शकतं विदाऊट एनी टेन्शन. कारण आदल्या दिवशीच आपली ही सगळी तयारी असेल आणि दुसऱ्या दिवशी फ्री माइंडने तुम्ही सहज परीक्षेला जाऊ शकाल. मित्रांनो, परीक्षेच्या तयारीसाठी आज आपण हा पहिला व्हिडिओ अपलोड करतोय. याच्यानंतर संपूर्ण परीक्षेच्या तयारीसाठी तीन व्हिडिओंची गरज आहे. पहिला व्हिडिओ अपलोड करतोय, यानंतर रोज आपला एक व्हिडिओ, असे तीन दिवसात तीन व्हिडिओ येतील. तिन्ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत. सगळी डिटेल माहिती तुम्हाला याच्यातून परीक्षेची कळणार आहेत, नियमाटी कळतील, सगळ्या गोष्टी कळतील. अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, पाहायला विसरू नका. पाहिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या तर आपल्या सर्व मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही ह्या माहिती मिळाल्या पाहिजेत. तर मित्रांनो, कोणत्या गोष्टी आहेत? पहिलं जे साहित्य तुम्हाला तयार ठेवायचे ते म्हणजे तुमचं I card. जे जे विद्यार्थी रेग्युलर परीक्षेला बसलेले आहेत, म्हणजे कुठल्या तरी शाळा महाविद्यालयांमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, तर त्या शाळा महाविद्यालयांचं I D card त्या विद्यार्थ्याला दिलेलं असतं. ते शाळेचं I D card तुमच्याकडं असलं पाहिजे, कंपल्सरी ठेवा, ते गळ्यात घालून तुम्हाला परीक्षेला बसायचे आहे, जेणेकरून कोणताही बाहेरचा शिक्षक, स्क्वॉड कमिटी जेव्हा चेकिंगला येते तेव्हा तुमच्या गळ्यामध्ये I D card असेल तर तुमच्यावरती तो विद्यार्थी कुठल्या शाळेचा आहे याची खात्री पडते आणि तुम्हाला डिस्टर्ब करत नाही ते परीक्षा चालू असताना. परंतु गळ्यात I D card दिसलं नाही की मग तुम्हाला हटकवलं जातं, तुम्हाला विचारलं जातं, तुमचा वेळ वायाला घालवला जातो, सगळ्या मुलांमध्ये तुम्हाला एकट्याला विचारलं जातं. सो थोडंसं दडपण आपल्यावरती येऊ शकतं, थोडंसं टेन्शन येऊ शकतं. बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील तर ह्या गोष्टी कंपल्सरी गरजेच्या आहेत. तर I D card आपल्या बॅगमध्ये आत्ताच ठेवायचं, म्हणजे आदल्या दिवशी तुम्हाला हे काम करायचे पाहिजे. तर याची एक यादी बनवा तुम्ही. मी जे जे घटक सांगतोय ते दहा घटक तुम्हाला कंप्लीट करायचे. पहिलं I card आहे, I card तुम्ही बॅगमध्ये ठेवायचे. यानंतर नेक्स्ट दुसरा घटक आहे, साहित्य आहे आपलं हॉल तिकीट. बोर्डाकडून आपल्याला हॉल तिकीट भेटलेले आहे. ते हॉल तिकीट प्राचार्यांच्या सह्या त्याच्यावरती असलेलंच हॉल तिकीट आपल्याला गरजेचं आहे. तर ते हॉल तिकीट महत्त्वाचा पार्ट आहे, तो देखील तुम्हाला तयार ठेवायचा आहे, कारण त्याच्यावरती तुम्हाला परीक्षेला बसण्याची परमिशन असते. तर ती महत्त्वाची गोष्ट आहे, ती साहित्य देखील तुमचं बॅगमध्ये भरून ठेवायचं आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा तिसरं साहित्य आहे मित्रांनो, पेन. पेन अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. परीक्षेला तुम्ही कोणता पेन वापरणार आहात ते पेनची देखील निवड करणं गरजेचं आहे. निवड करा, तुमचा कोणता पेनने अक्षर चांगलं येतं, कोणत्या पेनमुळं हात दुखत नाही, चांगलं अक्षर येऊ शकतं, ठळक आणि स्पष्ट तुम्हाला दिसेल चांगल्या प्रकारे अशी शाई कोणत्या पेनची आहेत, हे सगळं विचार करून तुम्हाला पेन निवडायचे आहेत. आणि पेन हे एक्स्ट्रा जवळ ठेवा. एखादा पेन अचानक खराब झाला तर मग दुसरा पेन वापरण्याची गरज पडते. अशा वेळेस तुमच्याकडं तुमचे स्वतःचे पेन असले पाहिजेत. एक जो पेन निवडला आहे त्याचेच आपल्याला एक दोन तीन पेन जवळ ठेवायचे आहेत. पेन तुम्ही कोणते वापरायचे याच्या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. काळा आणि निळा दोन्ही पेन तुम्हाला वापरायला परमिशन असते. याच्या व्यतिरिक्त मात्र कोणत्याही कलरचा पेन वापरता येणार नाही. पेन्सिलने पेन लिहायचे, पेपर लिहायचे नाहीत. काही विद्यार्थी पेन्सिलनेच अख्खा पेपर लिहितात, ते पण चालणार नाही. काळा आणि निळा हे दोन पेन वापरायला परमिशन आहे, दोन पेनचाच तुम्ही वापर करू शकता. यानंतर हे सगळे पेन तयार ठेवा बॅगमध्ये. यानंतर चौथा घटक आहे स्केल लागेल तुम्हाला, पट्टी लागणार आहे, रेषा माराव्या लागतील, पेपर संपल्यावरती रेषा माराव्या लागतील, त्याच्यासाठी पट्टीची गरज असते. बरेच विद्यार्थी आम्ही दर परीक्षेला, प्रत्येक परीक्षेला प्रत्येक वेळेस ऑब्झर्व करतो की हे साहित्य घेऊन येत नाहीत आणि कोणाचं तरी साहित्य मागत बसतात. बोर्ड परीक्षेला तरी ह्या गोष्टी टाळा. बोर्ड परीक्षेला तुम्हाला तुमच्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पेपरवरती रेषा माराव्या लागतात, पेपर बोर्डाचे हे पेपर जे आहेत ते अठ्ठावीस पानांचे असतात. अठ्ठावीस पानांना रेषा मारण्यासाठी एका विद्यार्थ्याला खूप वेळ लागतो. मग त्याचं झाल्यावरती मी मला पट्टी मिळेल आणि मी रेषा मारेल या हेतूने बरेचसे विद्यार्थी येतात, तर तिथं वेळ मिळत नाही आपल्याला. आपली स्वतःची ही सगळी साहित्य स्वतःजवळ असली पाहिजेत. तसं बोर्डाने सांगितले की कुठलेही साहित्य तुम्हाला ट्रान्सफर करता येणार नाही, एकमेकांना देता येणार नाही. त्यामुळं ही चूक करूच नका की मी पट्टी मागत होतो, मी पेन मागत होतो, मी पेन्सिल मागत होतो. ही कारणं त्या ठिकाणी चालत नाही. ती कॉपी केसच समजली जाते, नेहमी लक्षात ठेवा. तर हे पट्टी एक तुम्हाला लागेल, ती एक तुमच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. यानंतर नेक्स्ट पाचवा आहे पॅड. पॅडची पण गरज असते. बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी जर बसलेला बेंच किंवा बाक हा अनकम्फर्टेबल असेल, तर व्यवस्थित नसेल, त्याच्यावरची जी पेपर ठेवून आपल्याला लिहिण्याची जागा आहे ती व्यवस्थित नसेल, खराब असेल, तर अशा वेळेस तुम्हाला पॅडची गरज पडते. जर तुम्ही ज्या ठिकाणी गेलात त्या ठिकाणी जर बेंच खूप चांगले असतील तर अशा वेळेस पॅड नाही वापरलं तरी हरकत नाही, त्यावेळेस गरज नाही पॅडची. पण बेंच थोडं खराब असेल तर त्यावेळेस पॅड वापरावं लागेल. त्यामुळं घेऊन जा, तिथं वापरायचे की नाही ते नंतरचा भाग आहे. पण पॅड नेताना पण तुम्हाला परत विचार करावा लागतो, त्या पॅडवरती कुठलं लिहिलेलं नाही आहे ना, कुठलाही मजकूर त्याच्यावर नाही, कोरं सिंपल चांगल्या पद्धतीतलं पॅड वापरायचे. नसेल तर विकत घ्या, बोर्ड परीक्षेसाठी एवढा खर्च करायला काही हरकत नाही. नवीन पॅड विकत घ्या, त्या पॅडचा वापर करा, त्याच्यावरती कुठलाही घटक लिहू नका, म्हणजे तुम्हाला ते पॅड वापरता येईल. यानंतर आहे नेक्स्ट पुढचं साहित्य सहा नंबर आहे. इतर साहित्य देखील तुम्हाला बऱ्याच वेळेला गरजेचं असतं. जसं तुम्हाला पेन्सिल लागेल, इरेजर लागेल किंवा इतर अजून काही साहित्य असेल त्याची गरज पडते. तर हे साहित्य ज्या ज्या पेपरला आवश्यक आहे त्या त्या पेपरसाठी आपल्याला ते साहित्य घेऊन जावं लागतं. म्हणून एक कंपास चांगली, ज्याच्यावरती कुठलेही काही खराब केलेले भाग नसेल अशी कंपास पेटी देखील तुम्ही सोबत ठेवू शकता. कारण भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, मॅथ असेल, इतरही विषय जे आहेत की ज्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला आकृती काढावी लागते. ते आकृत्या ज्या आहेत त्या पेन्सिलने काढल्या जातात, तिथे पेन्सिल लागते, इरेजर लागतो, बाकीच्या गोष्टी लागणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला ही कंपास पेटी आपल्यासोबत ठेवावी लागते. तर ती देखील एक व्यवस्थित कंपास पेटी तुमच्या बॅगमध्ये ठेवून द्या, त्याची गरज पडणार आहे.
यानंतर आहे नेक्स्ट पुढचं सातवा घटक साहित्य आपलं लागतं ते म्हणजे घड्याळ. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्याजवळ एक डिजिटल नाही साधं शंभर दीडशे रुपयापर्यंत घड्याळ मिळतात, तर परीक्षेसाठी का होईना पण ते घड्याळ जवळ ठेवा, कारण किती वेळ राहिला आहे, प्रत्येक प्रश्न किती मिनटात सोडवायचा यासाठी ऑलरेडी आपण टाईम मॅनेजमेंटचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तिथं सांगितले हा प्रश्न पाच मिनटात सोडवा, हा प्रश्न सहा मिनटात सोडवा, हा प्रश्न आठ मिनटात सोडवा. त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस टाईम पाहण्याची वेळ येणार आहे. मग तुम्ही जी बोर्डाची शाळेमध्ये त्या सेंटरमध्ये बेल असते ती एक तासाने होत असते, तोपर्यंत तुमच्या लक्षातच येणार नाही किती वेळ झाला आहे, किती मिनिटांनी आपल्याला कोणता प्रश्न घ्यायचा होता. ते पाहण्यासाठी तुम्हाला घड्याळ लागणार आहे. तर त्या घड्याळाची एक गरज आहे, तर ते घड्याळ देखील बॅगमध्ये ठेवून द्या. यानंतर नेक्स्ट पुढचं साहित्य आठ नंबरला आपण घेतोय पाणी बॉटल. पाणी बॉटल देखील गरजेची आहे. पाणी बॉटल आपलं स्वतःचं घरचं असावं, घरूनच ते भरून घेऊन जावी बॉटल, जेणेकरून परीक्षेच्या काळात नवीन कुठलं बाहेरचं पाणी तुम्ही पिऊ पिणार नाहीत आणि बाहेरचं पाणी न पिल्यामुळे कुठलाही त्रास होणार नाही. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे सेंटर हे त्यांच्या शाळा महाविद्यालयांमध्ये नसून इतर दुसऱ्या ठिकाणी असतात. मग अशा वेळेस त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाणी पिलात किंवा बाहेर दुसरीकडे कुठेतरी पाणी पिलात की त्याचा परिणाम तुमच्या तब्येतीवरती होतो आणि तब्येत खराब होते. पेपरमध्ये आपल्याला तब्येत खराब होऊ द्यायची नाही आहे, त्याची काळजी घ्यायची आहे. सो आपण घरूनच पाणी बॉटल घेऊन जा. आणि मला वाटतं यावर्षी पाणी वाटपाच्या संदर्भामध्ये बोर्डाचे नियम बदललेत, त्यामुळं पाणी तुम्हाला देण्यासाठी कोणी येईल किंवा नाही हा एक प्रश्न आहे. त्यामुळे तुमची बॉटल तुमच्याजवळ असावी, ती घेऊन जावी. जेव्हा केव्हा थोडंसं अर्धा पाऊण तास होईल त्यावेळेस थोडंसं पाणी प्यावं, जेणेकरून तुम्हाला ते कम्फर्टेबल ठेवेल शरीराला आणि व्यवस्थित पेपर जातील. तर हे देखील पाणी बॉटल तुम्हाला घेऊन जायचे. तो पाणी बॉटल काढून ठेवा किंवा बॅगमध्ये ठेवा मोकळी रिकामी. सकाळी नंतर जेव्हा आपण घेऊन जाणार आहोत बॅग त्यावेळेस ते पाणी बॉटलमध्ये पाणी घ्या आणि मग जाऊ शकते. यानंतर आहे नऊ, गणवेश किंवा तुमचा कॉलेजचा ड्रेस. आता बरेचसे विद्यार्थी असे आहेत की त्यांना कॉलेजचा ड्रेस सोडून इतर ड्रेस घालण्याची खूप हौस आहे आणि ती पण विशेषतः परीक्षा कालावधीमध्ये. मित्रांनो, परीक्षा संपल्यानंतर तुम्हाला पाहिजे ते कपडे, पाहिजे तसे ड्रेस घालता येणार आहेत आणि ते घालून कुठेही फिरता येणार आहे. फक्त परीक्षेच्या काळात तुम्हाला ते नवीन ड्रेस घालण्याची जी हौस आहे ती थोडीशी थांबवा, मनावरती ताबा ठेवा, स्वतःच्या मनाला कंट्रोल करा. ह्या सहा पेपरपुरते मला ड्रेस घालायचे नाही, नंतर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे सगळं करता येणार आहे. आता याची गरज आहे का? हो, याची गरज असते. ती कशासाठी? जेव्हा तुम्ही सेंटरवरती जाताय त्यावेळेस सगळ्या मुलांचे कॉलेजचे ड्रेस असतात. तुम्ही एकटा फक्त त्या पंचवीसच्या ब्लॉकमध्ये वेगळ्या कलरच्या किंवा विदाऊट कॉलेजच्या ड्रेसच्या जेव्हा दिसतात त्यावेळेस बाहेरून जेव्हा चेकिंगला लोक येतात किंवा जो सुपरवायझर पण असतो, त्या सगळ्या लोकांचं, सगळ्या शिक्षकांचं पहिलं त्या वर्गात आल्यावरती लक्ष तुमच्या एकट्याकडे जातं, कारण तुम्ही वेगळे दिसत असतात. मग तुम्ही वेगळे आहेत म्हटल्यावरती त्या सुपरवायझरचं पण मत बनतं की हा वर्गामध्ये न ऐकणारा विद्यार्थी आहे, तेव्हा आज देखील कपडे कॉलेजचे घालून आलेले नाही. दुसरी गोष्ट, इतर विद्यार्थ्यांपेक्षा ऑड दिसल्याने तुमच्याकडे पैसे पहिलं लक्ष जाणारे, कुठल्याही आता स्क्वॉड जरी आलं तरी पहिलं तुमच्याकडंच त्याचं लक्ष असणार आहे आणि तुमच्याजवळ येऊन ते उभं राहील, तुमची चेकिंग करेल, तुम्हाला डिस्टर्ब करणार, तुमचं लिखाण थांबवणार, तुमची लिंक पेपर लिहिण्याची त्या प्रश्नाच्या उत्तराची तोडणार. मग हे खूप त्याचे परिणाम होतात, आपल्याला ते कळत नाही पण त्याकडे दुर्लक्ष देतो. आता प्रश्न असा आहे की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती नाही आहे. काही शाळा अशा आहेत, काही महाविद्यालय अशी आहेत की तिथं ड्रेसचा कोडच नाही आहे. मग अशा वेळेस ते विद्यार्थी विचार करतात की सर आम्हाला तर ड्रेस नाही, मग आम्ही काय करायचं? ज्या विद्यार्थ्यांना ड्रेस कोड नाही त्या वर्गामध्ये, त्या शाळेमध्ये, त्या ब्लॉकमध्ये सगळेच वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे घालून आलेले असतात. त्यामुळे मग एका विद्यार्थ्याकडे लक्ष जाणार नाही, सगळ्यांकडेच डिस्ट्रीब्यूट होऊन लक्ष जातं. तर मग कोणाला विचारायचं किंवा कोणाची चेकिंग करायची हे कळत नाही. पण जेव्हा कॉलेजचे ड्रेस बाकीचे सगळे घालून येतात आणि तुम्ही एकटे येत नाहीत किंवा चार दोन विद्यार्थी येत नाही, तर त्या ब्लॉकमध्ये तुमच्यावरती जास्त लक्ष राहणार आहे. मग ते आता ठरवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला कशी परिस्थिती आहे आणि कोणती स्थिती आहे. ड्रेस कोड असेल तर तुम्ही घालून जा, नसेल तर मग रेग्युलर तुम्हाला पाहिजे ते ड्रेस तुम्ही घालू शकता. यानंतर शेवटच्या घटकाकडे आपण आलो आहे. शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे बूट की चप्पल. परीक्षेला बूट घालून जायचे की चप्पल घालून जायचं हाही प्रश्न असतो. बरेचसे विद्यार्थी शूज वापरतायत, बूट वापरतायत. तर अशा विद्यार्थ्यांना विनंती असेल माझी की शक्यतो आपण सँडल वापरली तर बरी होईल. एकतर आता थोडेसे उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि तुम्ही अकरा ते दोन, तीन ते सहा या कालावधीमध्ये पेपर लिहायला बसताय, तर तो हीट असलेला कालावधी आहे, उष्णता असलेला कालावधी आहे, उन्हाचा वेळ आहे. तर त्या सॉक्समध्ये, शूजमध्ये, बुटांमध्ये अनकम्फर्टेबल वाटतं आणि मग ते बूट काढून ठेवावेत की काय करावं असे प्रश्न निर्माण होतात. आणि <clears throat> बूट असेल तर सॉक्स आपण वापरणार, सॉक्स असेल तर जेव्हा चेकिंगसाठी येतात लोकं त्यावेळेस ते सॉक्स काढायला लावतात, बूट काढायला लावतात आणि मग चेकिंग केली जाते. मग अशा वेळेस तुम्हाला डिस्टर्ब होणार आहे, तुम्हाला ते बू शूज काढण्यामध्ये, ते शू सॉक्स काढण्यामध्ये वेळ जातो. तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला जर तो वेळ वाचवायचा असेल तर सँडल ठेवा. सँडल असेल तर एक सेकंदामध्ये तुम्ही सँडल बाजूला काढू शकतात आणि चेकिंग करणारा पण सँडल पाहिल्यावरती तुम्हाला डि डिस्टर्ब करणार नाही, तो पुढं निघून जाईल. पण ज्याचे शूज आहेत त्याला काढायला लावले जातात, सॉक्स काढायला लावले जातात, त्यामुळं तुम्हाला डिस्टर्ब होतो आणि तुमचा वेळ वाया जातो परीक्षेतला. तर त्यासाठी सँडल हा बेस्ट पर्याय की कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला त्याच्यात होत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो एकूण दहा साहित्य मी आज तुम्हाला सांगितली की ते तुम्हाला परीक्षा काळामध्ये उपयोगी पडतात. त्या दहा साहित्यांची तयारी आदल्या दिवशीच करायची, हे सगळी साहित्य व्यवस्थित ठेवायची आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही डायरेक्ट बॅग उचलली आणि बोर्ड परीक्षेला निघालात तरी चालू शकतं. फक्त याच्यामध्ये पाणी बॉटलची एक प्रश्न आहे, तो पाणी तुम्हाला त्या दिवशी सकाळी भरून तुमच्या बॅगमध्ये ठेवून निघायचं आहे. मित्रांनो हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मला वाटतंय सर्व विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टी लक्षात आल्या असतील आणि तुम्ही ही सगळी दहा वस्तूंची नावं लिहून घ्या, त्याच्यावरती टिकमार्क करून कोणकोणते घटक आपण घेतले हे पहा आणि त्याप्रमाणे बोर्ड परीक्षेला जा. ठीक आहे मित्रांनो, आज हे दहा साहित्य परीक्षेला जाण्यापूर्वीची पाहिलेली आहेत. याच्यानंतर परीक्षा केंद्रावरती जेव्हा तुम्ही पोहोचता, जिथं परीक्षा आहे तिथं तिथं गेल्यावरती काय करायचं याविषयीची माहिती आपल्याला अभ्यासायची, ती माहिती आपण भाग दोनमध्ये पाहणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये भाग दोन सोबत, इतर घटकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.